Audio Jungle. Jungle. Jungle.
च्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन आणि त्याचबरोबरीने विविध आरोग्य तपासणी शिबिराचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा मोर्चाच्या वतीने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये दर महिन्याला एक रक्तदान शिबिर असं वर्षभर करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचप्रमाणे हा आजचं रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद ढवळे, मंडळाचे अध्यक्ष दिनेश खानावकर, या ठिकाणी दुसरे मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चाचे अध्यक्ष आशिष कडू, याचबरोबरीने सर्वच पदाधिकारी या ठिकाणी सर्व मेहनत घेत आहेत. आणि मगाशी मी सांगितलं तसं की माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं कार्यच एवढं मोठं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दानशूर कर्ण याप्रमाणे त्यांना दानशूर म्हणून ओळखलं जातं. आणि अशा व्यक्तिमत्वाचं पंच्याहत्तरवा वाढदिवस, चौऱ्याहत्तरवा वाढदिवस झाला आणि आता पुढच्या दोन जूनला पंच्याहत्तरवा वाढदिवस असेल. त्याच्यामुळे हे सगळं पूर्ण वर्ष हे आम्ही अमृत महोत्सवी वर्ष साजरं करतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे वर्षभर पंच्याहत्तर कार्यक्रम कमीत कमी या निमित्ताने वर्षभर होणार आहेत. आणि म्हणून त्यांच्याच वाढदिवसाच्या या औचित्य साधून आज जे रक्तदान शिबिर आहे त्या रक्तदान शिबिराला पण अनेक युवकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या तपासण्या ज्या आहेत, आरोग्य शिबिराला पण या सगळ्याच परिसरातल्या, मग नावडा असेल, तळोजा असेल, या ठिकाणच्या सगळ्याच आजूबाजूच्या गावातल्या लोकांनीसुद्धा आणि कॉलनीतल्या लोकांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि सकाळपासून तुम्ही बघत असाल तर खूप चांगली इथे गर्दी झालेली आहे, कारण सगळ्यांची चांगली तपासणी होते, सगळ्यांना मोफत चष्मे आणि त्याचबरोबरीने मोफत सगळ्यांना औषधंसुद्धा देण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे या सगळ्याचा सगळेजण लाभ घेत आहेत. खरं म्हणजे या सगळ्या युवा मोर्चाच्या टीमचं मनापासून अभिनंदन आहे की ते दर महिन्याला आणि दर महिन्यालाच नाही तर आठवड्याला, पंधरा दिवसाला काय ना काय कार्यक्रम चालूच असतात. त्याच्यामुळे या सगळ्या टीमचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
अजून एक गोष्ट आहे सर, सध्या वातावरणाच्या मध्ये आज सध्या जास्ती हॉस्पिटलमध्ये खूप मशीन जास्ती येतात, त्याच्यात तुम्ही काय बोलणार?
खरं म्हणजे रुग्णालयामध्ये कोणीही न जावं असंच आपल्या सगळ्यांचंच म्हणणं असतं, कारण शेवटी हॉस्पिटलमध्ये जाणं म्हणजे ते सगळ्याच परिवाराचा दुःखदायक गोष्ट असते. त्याच्यामुळे सगळ्यांनी खरं म्हणजे हॉ प्रश्न विचारला आहे रुग्ण संख्या जास्ती होते. खरं म्हणजे सगळ्या लोकांनी आपापली काळजी घ्यायला पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे आणि स्वतःची काळजी स्वतः घेतलं तर थोडं हॉस्पिटलमध्ये जाणं आपलं कमी होऊन जाईल.
याच्यानंतर नवीन पिढी पण चांगली आता होते, काय तर होते. आपल्या सद सोबत आहेत दिनेश खानावकर सोबत आपल्यासोबत आहेत. सध्या महानगरपालिका पण आता येते.
नाही, महानगरपालिका येते ना, महानगरपालिका आहेत. महानगरपालिकेची निवडणूक जी आहे आता पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकांच्या निवडणुका चालू आहेत. त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पनवेल महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा लागणार आहे. यावेळेला पनवेल महानगरपालिकेचे अठ्ठ्याहत्तर नगरसेवक आहेत आणि अठ्ठ्याहत्तरपैकी पासष्ट नगरसेवक हे आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची पूर्ण बहुमत आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये मगाशी मी सांगितलं, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, महानगरपालिकेचे आमचे सभागृह नेते परेशजी असतील, या सगळ्यांच्याच मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक ताकदीने लढणार आणि पूर्ण बहुमत नाही तर आत्ता अठ्ठ्याहत्तरपैकी पासष्ट आहेत, आम्ही जवळजवळ पंच्याहत्तरपर्यंत जाऊ. एखाद दुसरी सीट कुठले गेली विरोधकांना तर विचार अजून काय विचार.
आता काही नाही. <laughs> धन्यवाद महाराष्ट्र त्रिलोक सर, thank you.